मंडळी, राज्यातल्या हाय व्होल्टेज मतदारसंघात पवार वर्सेस पवार असा संघर्ष सुरू असतानाच बारामतीत एक मोठा ट्विस्ट आलाय. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर निवडणूक आयोगाकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह मिळालं आणि पवारांनी तुतारी हाती धरली. तर इकडे गरम तवा पाहून आपली पोळी भाजण्यासाठी बघतोय रिक्षावाला संघटनेच्या शरद पवारांनी आपली तुतारी फुंकली सुद्धा. आता काय आहे हे प्रकरण? बघतोय रिक्षावाला संघटनेचे शरद पवार कोण आहेत आणि त्यांना मिळालेली ही तुतारी का फुंकली गेली आहे, पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात news tapu. मंडळी, अजित पवार राष्ट्रवादीमधून बाहेर पडले आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला राष्ट्रवादीचं मूळ चिन्ह असलेलं घड्याळ हे चिन्ह मिळालं, तर शरद पवार गटाला तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह मिळालं. सध्या शरद पवार गट तुतारी आणि अजित पवार राष्ट्रवादीचं ओरिजिनल चिन्ह असलेल्या घड्याळावर बारामतीमध्ये लढत आहेत. शरद पवार गटाकडून खासदार supriya sule आणि अजित पवार गटाकडून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यामुळे बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी लढत होताना दिसते. नणंद भावजाईची लढत असली तरी सामना मात्र अजित पवार विरुद्ध शरद पवार असाच सुरू आहे. पण असं म्हणतात ना की दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा, तसंच काहीसं बारामतीमध्ये सध्या घडून आलंय. कारण शरद पवार आणि तुतारी या दोन्ही नाव आणि चिन्हाला सध्या धोका निर्माण झालाय. कारण बारामतीमध्ये दोन अपक्ष उमेदवार निवडणुकीसाठी उभे राहिलेत. त्यापैकी एका उमेदवाराचं नाव sharad ram pawar असं आहे, तर दुसऱ्या उमेदवाराचं चिन्ह आहे तुतारी. दोन पवारांच्या भांडणात आता तिसऱ्या पवारांची एंट्री झाली आणि हाच तर खरा ट्विस्ट आहे. rashtravadi शरद पवार गटाचं नाव आणि चिन्ह दोन्हीचं अस्तित्व पुन्हा एकदा धोक्यात आलंय. त्यापैकी एक अपक्ष उमेदवार आहेत सोहेल युनुस शहा. हे मूळचे बीड जिल्ह्यातले आणि त्यांना तुतारी हे चिन्ह मिळालंय. ही बाब राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला कळाल्यानंतर पक्षाच्या एका पदाधिकाऱ्यानं याविषयी निवडणूक आयोगाला लेखी तक्रार दिली होती आणि अपक्ष उमेदवाराला दिलेलं तुतारी हे चिन्ह बदलून देण्यात यावं अशी विनंती सुद्धा केली. तुतारी फुंकणारा माणूस हे राष्ट्रवादीचं चिन्ह आणि अपक्ष उमेदवाराला दिलेलं तुतारी हे चिन्ह देखील नावांमध्ये साधर्म्य असल्यामुळे मतदारांचा गोंधळ उडवू शकतं. त्यामुळे अपक्ष उमेदवाराला दुसरं चिन्ह बदलून देण्यात यावं किंवा नावात तरी बदल करण्यात यावा अशी विनंती या तक्रारीत केलेली आहे. राष्ट्रवादीचे मूळ चिन्ह हातातून गेल्यानंतर शरद पवार गटाला तुतारी फुंकणारा माणूस असं चिन्ह मिळालं होतं आणि सध्या सुरू असलेल्या प्रचारात देखील वेगवेगळी शक्कल लढवून आपली तुतारी घरोघरी पोहोचवण्याचे प्रयत्न बारामतीमध्ये सध्या सुरू आहेत. आता तुतारी घेतलेली काही माणसे देखील आपल्या प्रचारात राष्ट्रवादीकडून उभी करण्यात येत आहेत. त्यामुळे अपक्ष उमेदवाराला देखील तुतारी हेच चिन्ह मिळाल्यानं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं यावर आक्षेप घेतलाय. यावर अपक्ष उमेदवार सोहेल शहा यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सोहेल शहा हे बीड जिल्ह्यातून येतात. ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीडची ओळख आहे आणि त्यामुळेच ऊसतोड कामगारांच्या समस्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि त्यांच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वळवण्यासाठी आपण अपक्ष म्हणून उभे राहिलो आहोत असं सोहेल शहा यांचं म्हणणं आहे. तसंच निवडणूक अधिकाऱ्यांनी आपलं चिन्ह व्हॅलिड ठरवलं असल्याचं देखील सोहेल शहा यांनी सांगितलंय. हे झालं एका उमेदवाराविषयी. आता दुसरा उमेदवार आहे तो म्हणजे sharad ram pawar.
बघतोय रिक्षावाला संघटनेच्या वतीनं शरदराम पवार या अपक्ष उमेदवाराला निवडणुकीसाठी उमेदवारी देण्यात आली आहे. बारामतीमधल्या रिक्षावाल्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण निवडणुकीसाठी उभे राहिलो आहोत असं शरदराम पवार यांचं म्हणणं आहे. कोविडच्या काळात नेते मंडळी घरी बसलेली असताना आमच्या रिक्षावाला संघटनेतर्फे घरोघरी जाऊन रुग्णांना सेवा पुरवण्यात आल्या, अनेक प्रकारची मदत त्यांना करण्यात आली असं सुद्धा हे sharad pawar सांगतात. आणि आता यात गंमत अशी झाली आहे की काही बारामतीकरांचं असं म्हणणं आहे की ताईला मतदान केलं तर दादा नाराज होतील आणि वहिनींना मतदान केलं तर साहेब नाराज होतील, त्यापेक्षा या शरद पवारांना मतदान करा असं काही जण म्हणतात. आता खरंच थोरल्या आणि धाकट्या पवारांच्या टशनला कंटाळून बारामतीकर या तिसऱ्या शरद पवारांना मत देतात की काय हे कळेलच. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अशी की बघतोय रिक्षावाला संघटनेचे जे मेंबर आहेत ते असं म्हणतायत की थोरल्या शरद पवारांकडे जगातल्या सगळ्या सोयी सुविधा आहेत, परंतु हे जे sharad pawar आहेत त्यांच्या घरातली मुलं मात्र उपाशी आहेत, त्यांचे ई एम आयचे हप्ते थकलेले आहेत. त्यामुळे राज्यातल्या सगळ्या रिक्षा चालकांची, कॅब चालकांची परिस्थिती जाणून घेता त्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी sharad pawar म्हणजेच शरदराम पवारांना रिंगणात उतरवलंय. रिक्षा चालकांसोबत कॅब चालक, स्विगी, झोमॅटोचे कामगार असा सगळा कामगार वर्ग प्रचारात उतरलाय आणि आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी बारामतीकरांना आवाहन करतात. तर मंडळी, बारामतीमध्ये जी चुरशीची लढत आपण इतके दिवस बघत होतो पवार विरुद्ध पवार, त्यामध्ये आता तिसऱ्या पवारांची एंट्री झाल्यानंतर त्याचे काय पडसाद उमटतात, या दोन्ही अपक्ष उमेदवारांचा फटका सुप्रिया सुळेंना बसतोय का हे आपल्याला लवकरच कळेल. कारण एकतर राष्ट्रवादीचं मूळ चिन्ह देखील supriya sule यांनी गमावलेलं आहे आणि sharad pawar यांच्यासारख्या मुरब्बी नेत्याला टक्कर द्यायला त्याच नावाचा अपक्ष उमेदवार रिंगणात उभा झालाय. ही चाल नेमकी कुणाची आहे? सुप्रिया सुळेंना आव्हान देण्यासाठी मुद्दाम हे कारस्थान केले गेलंय का, अशी चर्चा देखील सध्या पाहायला मिळते. तुम्हाला याविषयी काय वाटतंय हे खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आणि अपडेटसाठी पाहत रहा news tapu.